नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. तर आज मी दुपारच्या स्वयंपाकामध्ये बनवणार आहे वांग्याचं भरीत. इथे मी गावठी वांगी घेतलेली आहेत, चार आहे ते. हे दोन व्यक्तींसाठी पुरेसे आहेत. आता हे मी स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत. आता मी हे छान असं भाजून घेणार आहे. तर चला तर मग बघूया मी कसं भाजून घेते. आता मी याला सर्वप्रथम तेल लावून घेणार आहे. याच्याने काय होतं, वांगी छान भाजली जातात तेल लावल्यामुळे. सगळीकडे असं लावून घेणार आहे. अशा पद्धतीने मी सगळ्या वांग्यांना हे तेल लावून घेतलेलं आहे. आता मी ह्या फोर्कच्या साहाय्याने ह्याला असं होल पाडून घेणार आहे. असे मी होल पाडून घेणार आहे. असं अशा प्रकारे मी सगळ्या वांग्यांना आता होल पाडून असं घेते. तर हे बघू शकता, अशा पद्धतीने मी सगळ्या वांग्यांना होल करून घेतलेले आहेत. हे याच्यासाठी करायचे की आतपर्यंत आपलं वांगं छान शिजलं जातं म्हणून. आता मी हे शेगडीवर छान असं भाजून घेणार आहे. आता इथे मी एक जाळी ठेवले, त्याच्यावरती हे वांगं मी ठेवणार आहे.
चारही वांगे इथे राहिलेले आहेत. छान असं सर्व बाजूने मी भाजून घेणार आहे. अधूनमधून असं पलटवायचं, ते सगळ्या बाजूने ते छान असं भाजलं जातं. अशा पद्धतीने मी ही चारही वांगी छान असं भाजून घेतलेले आहेत. आता हे मी दहा मिनटं थंड होऊन देणार आहे आणि त्यानंतर मी याच्यावरची सगळी साल काढून घेणार आहे. आता इथे मी अशा पद्धतीने वरची साल सगळी काढून घेतलेली आहे आणि हे मी आता स्मॅश करून घेणार आहे छान. आणि त्यानंतर मग यासाठी जे काही साहित्य लागणार आहे ते सगळं चिरून घेणार आहे. तर आता इथे भरीत बनवण्यासाठी जे साहित्य लागणार आहे ते मी सगळं घेतलेलं आहे. कांदा घेतला आहे मी इथे तीन ते चार छोटे कांदे घेतले आहेत, लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत एक सात ते आठ आहेत. कढीपत्ता मी थोडं जास्त घेतलेला आहे, कढीपत्त्याचा वास छान लागतो भरीतला. टोमॅटो घेतला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. इथे मी दाण्याचा कूट घेतला आहे दोन चमचे. इथे मी ओलं नारळ घेतलेला आहे आणि हे आपण जे मगाशी वांगं भाजलं होतं ते स्मॅश करून घेतलेलं आहे छान असं. आता आपण फोडणी करून घेऊया. ते आता मी कढई घेतली आहे, याच्यामध्ये मी तेल घालून घेणार आहे. ते तेल गरम झालेलं आहे. आता मी एक चमचा मोहरी घालून घेते, एक चमचा मी जिरं घातलं आहे, थोडी मी हळद घातली आहे, थोडं इथे मी हिंग घातलं आहे. लसूण आणि कढीपत्ता फोडणीला घातलेला आहे. आता मी त्याच्यामध्ये कांदा घालून घेणार आहे. छान असं परतून घेणार आहे.
मी याच्यावर आता झाकण ठेवून छान कांदा असं शिजवून घेणार आहे. कांदा आपला अर्धवट शिजलेला आहे. त्याच्यामध्ये मी टोमॅटो घालून घेणार आहे. छान असं परतवून घेते. एक पाच मिनटं हे छान शिजवून घेते. मंद आचेवरच गॅस ठेवायचं, शिजवून घेते. तर इथे कांदा टोमॅटो आपलं छान असं शिजलं आहे. त्याच्यामध्ये मी काही बेसिक मसाले घालून घेते. एक चमचा मी मालवणी मसाला घेतला आहे, बेडगी मसाला एक चमचा, कांदा लसूण मसाला एक चमचा आणि इथे मी मॅजिक मसाला यूज करणार आहे थोडं. छान परतून घ्यायचं. इथे मी थोडी धणे पावडर घालून घेणार आहे, अर्धा चमचाच घातली आहे. छान आता असं मिक्स करून घेणार आहे. त्याच्यामध्ये मी हे जे वांगं मी भाजून घेतलेलं आहे, स्मॅश करून घेतलेलं आहे, ते सगळं याच्यामध्ये घालून घेणार आहे. छान असं मिक्स करून घेणार आहे. आता एक मी दोन मिनटं असे याच्यावर झाकण ठेवणार आहे, म्हणजे सगळे मसाले त्या वांग्याला लागणार. दोन मिनटं झालेले आहेत. छान असं तेल सुटलेलं पण आहे, मस्त खमंग वास येतो. आता याच्यामध्ये मी ओला नारळ घालून घेणार आहे, दाण्याचं कूट घालून घेणार आहे. आणि चवीनुसार मी मीठ घालून घेणार आहे. आता हे छान असं मी परतून घेते.
एक वाफ काढून घेते मी झाकण ठेवून. एक वाफ काढून झालेली आहे. आता मी ते चेक करून बघते. छानच झालेलं आहे. आता याच्यावरती मी कोथिंबीर घालून घेणार आहे. कोथिंबीर आहे ना थोडी जास्त घालायची. अशा पद्धतीने आपलं वांग्याचं भरीत रेडी झालेलं आहे. या पद्धतीने तुम्ही एकदा वांग्याचं भरीत करून बघा आणि मॅजिक मसाला वापरून तर खूपच छान होतो. आता मी हे एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. तर इथे मी एका बाउलमध्ये हे काढून घेतलेलं आहे. हे दोन व्यक्तींसाठी आहे. तसंच हे तुम्ही अगदी भाकरीबरोबर, पोळीबरोबर खाऊ शकता किंवा टिफिनमध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकता. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.